ओबीसी नेता लक्ष्मण हाके यांच्यावरती झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ कंधार तालुक्यामधील ओबीसी समाज बांधवांनी कंधार शहरामध्ये निषेध मोर्चा काढला. हा मोर्चा माईच्या मंदिरापासून तहसील कार्यालयापर्यंत काढण्यात आला. यामध्ये निषेध नोंदवून अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. या मोर्चात ओबीसी समाज बांधवांसह भीमसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हजारो ओबीसी समाज बांधवांनी एकत्रित येऊन हाके यांच्यावरती झालेल्या हल्ल्याचा निषेध केला. या मोर्चाचं नेतृत्व चंद्रसेन पाटील, अंगद सर आणि संजय पवार यांनी केलं.
ओबीसीचा म्होरक्या ढाण्यावाघ प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाके साहेब यांच्यावर जो पुणे येथे भ्याड असा प्राणघातक हल्ला झालेला आहे, त्या भ्याड प्राणघातक हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही ओबीसी बांधवाच्या वतीने तसेच आमच्यासोबत बौद्ध बांधव, मातंग बांधवाच्या वतीने या ठिकाणी भव्य अशा निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे, मागच्या काळापासून ओबीसी चे जे आरक्षण आहे त्यामधून प्रस्थापित मराठा समाजाला आरक्षण देण्यात येऊ नये याची अतिशय मुद्देसूद अशी मांडणी प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाके साहेब हे करत असून ओबीसी बांधवामध्ये एक नवं चैतन्य निर्माण करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. अशा या ओबीसीच्या नेतृत्वाला कायमचं संपून टाकण्याच्या उद्देशाने त्यांच्यावर हा भ्याड हल्ला केलेला आहे. त्यांच्यावर भ्याड हल्ला करणारे हे रोहित पवार यांचे कार्यकर्ते आहेत, हे आपण सोशल मीडियावर पाहिलेले आहे. जाणीवपूर्वक त्यांना संपून टाकण्यासाठी हा हल्ला केलेला आहे, अशी सर्व ओबीसी बांधवाची भावना आहे.
तेल काढा, तेल बाजूला काढा.
यापुढे जर असा प्राणघातक हल्ला झाला तर या तमाम महाराष्ट्रातील ओबीसी बांधव एक उग्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे मला शासनाला विनंती करायची की त्यांना तात्काळ Z+ सुरक्षा प्रदान करावी, कारण त्यांच्या जीवाला हा हल्ला झालेला असल्यामुळे यापुढे धोका निर्माण झालेला आहे.
Digambar Telange, star Maharashtra news, Kandhar.